नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News.
विश्वात्मा असोसिएशनच्या वतीने रविवार दिनांक 9 रोजी केमिस्ट भवन, मायणी रोड, विटा येथे विद्यार्थ्यांसाठी मोफत करिअर मार्गदर्शन शिबिराचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमामध्ये 150पेक्षा जास्त विद्यार्थी, पालक आणि शिक्षकांनी सहभाग नोंदवला होता. सर्व क्षेत्रातील करिअरच्या वाटा कोणत्या आणि त्यासाठी काय करायचे याविषयी विद्यार्थ्यांना व पालकांना हसत खेळत संवादातून उत्कृष्ट मार्गदर्शन झाले. प्रशांत माईनकर यांनी करिअर निवडताना कोणत्या गोष्टींचा विचार करायचा आणि कोणत्या टाळायचा यावर सविस्तर विश्लेषण केले. सचिन शर्मा यांनी आर्टिफिशियल इंटेलिजन्स व ChatGPTच्या आधुनिक काळातील वापर आणि त्याविषयी ज्ञान आत्मसात करण्याविषयी मार्गदर्शन करून त्याचा पुढे कसा वापर होऊ शकतो याबद्दल सांगितले. नरेंद्र शिर्के यांनी आगामी 25 वर्षांमध्ये कोणकोणत्या संधी युवकांना उपलब्ध होतील आणि कशाशी स्पर्धा होऊ शकेल हेही सांगून आपल्या करिअरची निवड करण्याचा मार्ग दाखवला. सुधीर पाटील यांनी स्पर्धा परीक्षांची तयारी केव्हापासून व कशी करायची हे सांगून त्यातील सर्व घटकांची सविस्तर माहिती दिली. सुनील पाटील यांनी मोठ्या लोकांच्याकडून करिअर कसे घडते आणि आपण प्रेरणा कशी घ्यायची हे पटवून दिले. या कार्यक्रमाचे स्वागत डॉक्टर स्नेहा कदम तर प्रास्ताविक डॉक्टर मानाजी कदम यांनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉक्टर सौ स्वाती शिंदे पवार यांनी केले. संयोजन प्रवीण लकडे, हेमंत कांबळे, विजय महाडिक, डॉक्टर विक्रमादित्य देशमुख, संभाजी पाटील, सतीश गायकवाड, शिवराज कांबळे, सोहिल होनवाड यांनी केले. आभार हेमंत कांबळे यांनी मानले. कार्यक्रमाच्या शेवटी विद्यार्थी, पालक आणि शिक्षक यांनी उत्स्फूर्त प्रतिक्रिया देऊन मिळालेल्या ज्ञानाविषयी विश्वात्मा असोसिएशन व वक्त्यांचे आभार मानले. याप्रसंगी पत्रकार गजानन बाबर, दगडू दाते, रवींद्र पाडळकर, डॉक्टर अमित कोरे, डॉक्टर बालाजी कदम यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. रमेश जाधव, 7 Star News, Vita.